हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर चला आपण आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहे रव्याचे लाडू किंवा गऱ्याचे लाडू असेही म्हणतात. रव आमच्या इकडे तर रव्याचे लाडूच असं म्हणतात. तर मी इथे रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. हा मी म्हणजे असा मोजून असा काही घेतलेला नाही आहे, फक्त वाटी प्रमाणानुसार घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही म्हणजे किलोच्या किंवा ह्याच्या प्रमाणात असं मोजूनही घेऊ शकताय. तर मी मोजून घेतलेला नाही आहे. हा एकदम बघा बारीक असा रवा आहे, जास्त मोठा नाही आणि म्हणजे बारीकच आहे. शक्यतो लाडूला बारीकच रवा चांगला असतो, म्हणजे लाडू छान होतात. तर इथे बघा मी एक वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीच्या प्रमाणातच आपल्याला इथून पुढचे सगळे पदार्थ म्हणजे त्याच्यामध्ये जे असेल ते घ्यायचं आहे. तर हा रवा मी ह्याच वाटीने घेतलेला आहे. चार वाट्या हा रवा आहे, म्हणजे पूर्ण भरून. तुम्ही पण कोणती तरी एक वाटी घ्या आणि त्या वाटीचं प्रमाण शेवटपर्यंत ठेवा. त्या वाटीने सगळं व्यवस्थित घे घ्या, म्हणजे व्यवस्थित प्रमाण राहील, प्रमाण चुकणार नाही. त्याच वाटीने मी हे साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. ती अडीच वाट्या आहे. चार वाट्या रवा आहे तर चार वाटी रव्याला अडीच वाटी साखरेचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तुम्ही दोन वाट्या, जर तुम्ही कमी गोड खात असाल तर तुम्ही दोन वाटी घेऊ शकता, पण लाडू आहे म्हटल्यावर थोडा गोडच हवा. आणि त्याच वाटीत मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीला एक चार चमचे जास्त आहे. आणि आपण एवढे पदार्थ आता आपण ह्याच्यात वापरून रव्याचे लाडू बनवणार आहोत. एकदम मस्त होतात, मऊसूद होतात आणि एकदम पटकन होतात, काही जास्त वेळ पण लागत नाही आणि काही नाही, फक्त प्रमाण मात्र व्यवस्थित घ्या. तर इथे आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. तर गरम गरम कढई करत ठेवल्या, पण मी हाय फ्लेम केलेली नाही आहे, लो फ्लेमवरतीच घेतलेली आहे. तर ही माझी कढई छोटी आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये रवा भाजणार आहे. पहिल्यांदा मी अर्धा रवा भाजणार आहे, नंतर अर्धा भाजणार आहे. तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही एकाच बॅचमध्ये हा रवा भाजून घेऊ शकता, किंवा माझ्यासारखी छोटी कढई असेल किंवा तुमचं रव्याचं प्रमाण जास्त असेल, एक किलो दोन किलो, तरीही तुम्ही दोन तीन बॅचमध्ये रवा भाजून घेतला तरीही चालेल, काही प्रमाण चुकत नाही. कारण आपण घेताना प्रमाण जर व्यवस्थित घेतलं वाटीनुसार तर तुमचं प्रमाण चुकणार नाही. फक्त मग हेच की तुम्ही आधी थोडं भाजा रवा, नंतर थोडा भाजा, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपल्याला रवा पूर्ण भाजेपर्यंत गॅसची फ्लेम ही लोवरतीच आपल्याला ठेवायची आहे, अजिबात मीडियम किंवा हाय करायची नाही आहे. आपण लो फ्लेमवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा आता थोडा थोडा रवा गरम व्हायला लागलेला आहे. तर आपण लो फ्लेमवरतीच त्याला हळूहळू भाजून घ्यायचा आहे. अजिबात दुर्लक्ष करायचं नाही, कारण थोडंसं दुर्लक्ष तुम्ही केलं तर तुमचा रवा खालून करपू शकतो, लाल होऊ शकतो. मग लाडू दिसताना छान दिसत नाही, तर जरा वेगळे दिसतात, कलर जर वेगळा आला तर. आता तुम्ही हातात घेऊन बघू शकता, आता नॉर्मल नॉर्मल रवा गरम व्हायला सुरुवात झाली आहे, कारण आपण सगळं हे लो फ्लेमवरती करतोय, त्यामुळे टाईम लागणार आहे, पण खूप छान होतात, खूप छान रवा भाजतो तुमचा. तर आता असंच तुम्ही भाजत भाजत एक दोन मिनटं पहिल्यांदा भाजायचं आहे, दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटात तुमचा पूर्ण रवा एकदम गरम असा होईल. मग त्याच्यानंतर तुम्ही दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुढचं सगळं ॲड करत जाणार आहोत. फक्त पहिले दोन ते तीन मिनटं आपण फक्त त्याला भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती, म्हणजे तो फक्त गरम होईल. फक्त हलवायचं सोडायचं नाही आहे, नाहीतर तो तळातून लागू शकतो. जरी लो फ्लेम लो फ्लेम असली तरीही तळातून रवा हा लागू शकतोय. तर आता ह्या स्टेजला आपण दोन ते तीन मिनटं फक्त झालेली आहेत भाजून. तर ह्या स्टेजला आपण एक एक दोन चमचे त्यातलं तूप, म्हणजे जे आपण पाऊण वाटी तूप घेतलं होतं त्यातलं एक दोन ते तीन चमचे तूप आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा घालायचं आहे. रवा जरी आपण दोन बॅचमध्ये भाजत असलो तरी पण तूप एकदम त्याच्यामध्ये घालून आपण भाजायचं नाही आहे, थोडं थोडं घालतच आपण भाजायचा आहे रवा. आता हे हा रवा आपण अर्धा रवा घेतलेला आहे आणि आपण पूर्ण रव्यासाठी पाऊण वाटीच फक्त तूप यूज करणार आहोत. तर त्यातील थोडं तूप म्हणजे एक दोन चमचे तूप आपण आत्ता टाकलेलं आहे आणि ते आपण भाजून घ्यायचं आहे त्याच्यात. तर व्यवस्थित रवा हलवत हलवत राहायचा आहे, म्हणजे त्यातील सगळ्या ज्या तूप टाकल्यामुळं गुठळ्या झालेल्या आहेत त्या हळूहळू हळू फुटतील. रव्यामध्ये जास्त वेळ गुठळ्या होत नाहीत किंवा राहत पण नाही आहेत, त्या लगेचच म्हणजे त्याच्यामध्ये तूप मिक्स होईल तसं ते फुटून जातात. फक्त आता इथून पुढे आपण रवा हलवायचा सोडून द्यायचा नाही आहे, रवा हलवत राहायचा आहे, सतत रवा हलवत राहायचा आहे, नाहीतर कसं तूप टाकल्यानंतर लगेचच रवा खाली लागायला सुरुवात होते. आता ते झाल्यानंतर एक दोन तीन मिनटं परत पहिल्यांदा तूप टाकल्यानंतर एक दोन तीन मिनटं गेली की परत आपण दोन चमचे तूप त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि परत होतं तसं आपण हलवत राहायचं आहे. तर आपण पहिल्यांदा गॅसची फ्लेम चालू केली, दोन तीन मिनटं रवा भाजला, लो फ्लेम आहे, अजूनही आपल्या गॅसची फ्लेम लोच आहे. दोन तीन मिनटं रवा भाजल्यानंतर आपण त्याच्यात दोन चमचे तूप घातलं, ते आपण भाजत भाजत परत दोन तीन मिनटं झाले.
आता आपण परत दोन चमचे त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि आता परत आपण रवा भाजायचा आहे. हा रवा आपल्याला म्हणजे करपू पण द्यायचा नाही आहे, लालसर पण होऊ द्यायचा नाही आहे, पण त्याच्यातून एक खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला तो लो फ्लेमवरती भाजायचा आहे. तर न म्हणजे हात आपला हलवायचा बंद न करता आपल्याला लो गॅसवरती आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला असं वाटलं जर की हा रवा भाजत आलाय किंवा तुमचा रवा असा लाल व्हायला लागलाय थोडा थोडा, तर तुम्ही भाजायचा बंद करा आणि काढून घ्या. किंवा जर तुम्ही काढून घेणार नसाल, म्हणजे एकाच बॅचमध्ये पूर्ण मोठी कढई असेल भाजत असेल, तर तुम्ही गॅस बंद केल्यानंतरही रवा भाजायचा सोडायचा नाही आहे, रवा भाजतच राहायचा आहे, कारण कढई तर गरम असते ना, त्यामुळं भाजतच राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रवा दुसऱ्या जर भांड्यात काढून घेणार असेल, दुसरी बॅच टाकणार असेल तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. पण जर तुम्ही बंद करणार असाल गॅस, कढईतच ठेवणार असाल तर तुम्ही थोडा वेळ अजून कढई थोडी गार होईपर्यंत तुम्ही हलवा. जर तुम्ही कमी प्रमाणात रवा घेताय किंवा थोडासा आहे तर तुमचा रवा भाजायला एक पाच ते दहा मिनिटात भाजून होईल, पाच ते सात मिनिटात तुमचा रवा भाजून होईल. पण जर तुमच्या रव्याचं प्रमाण जास्त असेल तर त्या टाईम लागेल. आता इथे बघा, मी माझा राहिलेला अर्धा रवा पण भाजायला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. पहिला रवा भाजून मी बाजूला काढून घेतलेला आहे. आता उरलेला रवा मी ह्याच्यात भाजायला टाकलेला आहे. आता सेम प्रोसिजरने मी जसं पहिल्या आता पहिल्यांदा दाखवलं होतं भाजताना, तसं सेम प्रोसिजरमध्ये मी आता हा रवा भाजून घेणार आहे. तर हलवत हलवत फक्त एवढंच की तुम्ही जर एकदाच म्हणजे भाजणार असाल तर तुम्ही हीच काळजी घ्यायची आहे की शेवटला तुम्ही लगेचच गॅस बंद केल्यानंतर हलवायचा रवा सोडून द्यायचा नाही आहे. आणि दुसरं म्हणजे जर जास्त रवा असेल तर तुम्हाला टाईम लागू शकतो रवा भाजायला, आणि कमी असेल तर लगेच होऊ शकतो. तर इथं बघा, आता मी परातीमध्ये हा रवा काढून घेतलेला आहे सगळा, म्हणजे मी दोन बॅचमध्ये भाजला होता ना तो सगळा, म्हणजे चार वाटी माझा जो रवा होता आणि त्याच्यामध्ये जे आपण पाऊण कप जे म्हणजे पाऊण वाटी आपण जे तूप यूज केलं होतं तो जो पूर्णपणे व्यवस्थित रवा भाजलेला मी एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कुठेही तुम्हाला करपलेला लालसर असा दिसत नाही आहे, एकदम व्यवस्थित असा आहे. तर मी आता त्याच्यामध्ये परातीमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही परातीमध्ये नाही काढला तसाच कढईत ठेवला किंवा मोठ्या कुठल्याही भांड्यात ठेवला तरीही चालेल. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल, मोठी कढई असेल तर त्यात ठेवला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर आता आपण पाक करायला घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाक करायची आहे, कारण रवा काय आपला लगेचच भाजून होतो, त्याला जास्त काही लागत नाही, पण इथे आपण पाक घ्यायचा आहे. तर मी अजून गॅसची फ्लेम चालू केलेली नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये जी आपण अडीच वाटी साखर घेतलेली होती ती टाकलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आता फक्त एकच वाटी, म्हणजे ज्या वाटीने आपण रवा मोजला, ज्या वाटीने आपण साखर मोजली त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी फक्त ह्याच्यात टाकायचं आहे. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पाक बनायला तुम्हाला टाईम लागेल. फक्त अडीच वाटी साखरेला तुम्ही एक वाटी पाणी टाकलं तर तुमचा पाक लगेच बनून जाईल आणि टाईम लागणार नाही आणि हे प्रमाण अगदी उत्तम आहे. तर आता आपण हाय फ्लेमवरती आधी साखर विरघळून घ्यायची आहे. तर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करा आणि साखर विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम हायच ठेवा. इथे बघा आता एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर मी आता गॅसची फ्लेम लो करणार आहे आणि ह्या लो फ्लेमवरती मी एक दोन चमचे ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. ह्या पाकामध्ये फक्त आपण उकळी येऊ दिली आहे आणि गॅसची फ्लेम लो केली आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे दूध टाकलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम परत हाय करायची आहे. हे दूध आपण ह्यासाठी टाकलं आहे कारण त्या पाकामध्ये जे एक काळपटपणा असतो ना, काळपटपणा असतो, त्याच्यामध्ये एक धूळ असते किंवा जी आपण साखर विकत आणतो काय आणतो त्याच्यामध्ये जी प्रोसिजर झालेली असते त्यामुळे त्याच्यात जी घाण असते ना ती निघून जाते. आपला पाक एकदम स्वच्छ पारदर्शक असा एकदम नीट दिसतो. म्हणून बघू शकता तुम्ही आता गॅस लगेचच फास्ट केल्यानंतर याच्यावरती अशी तुमची घाण जमा व्हायला सुरुवात होईल. तर तुम्ही परत उकळी आली, घाण जमा व्हायला लागली की तुम्ही परत एकदा गॅस बारीक करायचा आहे आणि तुमच्याकडे चमचा असेल, गाळणी असेल, कशानेही ही सगळी घाण तुम्ही जी कडेला अशी कडेला जमा होत्या ती सगळी घाण तुम्ही त्याने अशी काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय आता जेव्हा मी सगळी घाण काढलेली आहे तर किती छान आपला पाक दिसतोय, एकदम स्वच्छ पारदर्शक असा एकदम व्यवस्थित दिसतोय. पण ह्या स्टेजला तुमचा पाक बनलेला नाही, कारण जरी आपण फक्त उकळी आणली आहे आणि त्याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे तर ह्या स्टेजला लगेचच आपला पाक बनत नाही. तर आता तुम्ही लो फ्लेमवरती लो फ्लेम लो मीडियम फ्लेमवरती आता तुम्ही हे हलवतच राहायचं आहे पाक. तर तुमचा पाक तयार व्हायला एक पाच मिनटं लागू शकतात, दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटं लागू शकतात, कारण आपण पाणी थोडंसंच घातलं आहे त्यामुळे. तर इथं बघा तुम्हाला दिसतोय का, आता हा पाक तयार झालेला आहे. तर तुम्हाला असं वाटलं की पाक तयार झाला आहे तर लगेच गॅसची फ्लेम तुम्ही बंद करायची आहे, नाहीतर पाक पुढे सरकतो. आता पाक इथे माझा तयार झालेला म्हणून मी लगेचच गॅसची फ्लेम बंद केली आणि तो उतरून घेतला खाली, म्हणजे तो पुढे जायला नको. इथे आता परातीमध्ये मी जो रवा काढलेला आहे तो असा सगळीकडे पसरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तो पाक घालायचा आहे. तर तुम्ही हळूहळू पाक घालू शकता, एकदम पण घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण थोडा पाक आधी अर्धा घाला, मग ते तो रवा आहे तो थोडा थोडा त्याच्यामध्ये मिक्स करत मिक्स करत असं तुम्ही घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गुठळ्या असतील तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने नाहीतर कशाने फोडा आणि राहिलेला सगळा पाक त्याच्यामध्ये तुम्ही घाला. आपण ह्या रव्याच्या लाडवाच्या पाकाचे म्हणजे अचूक प्रमाण घेतलेलं आहे, किंवा तुम्ही जर अचूक प्रमाण घेत असाल रव्याचे, साखरेचे, पाकाचे, सगळ्याचे, तर तुम्ही बिनधास्तपणे तो पूर्ण पाक ह्याच्यामध्ये टाका आणि फक्त त्याच्यामधल्या रव्यामधल्या सगळ्या गुठळ्या वगैरे फोडून घ्या. तुम्हाला पहिल्यांदा वाटेल की ह्याच्यामध्ये जास्त पाक होतोय किंवा झालाय, पण तसं नाहीये. शेवटी तो रवा आहे तो जेव्हा पाक शोषून घेतो त्याच्यानंतरच तो फुलतो आणि तो पाक शोषून घेतल्यानंतरच तो पाक त्याच्यामधला पूर्ण निघून जाणार आहे. आता तुम्हाला थोडंसं ते पातळ वाटेल तुम्हाला मिश्रण, पण ते पातळच असायला हवं, कारण रवा पाक शोषून घेणार आहे. नाहीतर तुमचे म्हणजे जर तुम्ही कमी पाक टाकला तर त्याच्यामध्ये असं होणार की रवा पाक म्हणजे कमी जर पडला तर रवा कुठला पाक शोषून घेणार, म्हणून ते आहे ते सगळा पाक टाकायचा जर व्यवस्थित केला असेल तर. आणि व्यवस्थित असा हलवून सगळ्या गुठळ्या फोडून व्यवस्थित कुठल्याही भांड्यात तुम्ही परातीत ठेवू शकताय, प्लेटमध्ये ठेवू शकताय, तुम्ही कढईत ठेवत असेल कढईत किंवा पातेल्यात कशातही ठेवून तुम्ही ते आता भांडं कवर करून ठेवायचं आहे, मात्र तसंच ठेवायचं नाही आहे. पातेलं असेल, कढई असेल त्याच्यावरती व्यवस्थित झाकण ठेवून आपल्याला ते दीड तास, जवळजवळ दीड तास तरी आपल्याला ठेवायचं आहे. पण हे मात्र लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही भांड्यात ठेवा, परातीत ठेवा, प्लेटमध्ये ठेवा, पण त्याच्यावरती झाकण ठेवायला विसरू नका, कारण रवा आपला फुलायला हवा आहे, उमलायला हवा आहे त्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पाक त्याच्यामध्ये मिक्स करताय तेव्हा कुठल्याही गुठळ्या ठेवू नका, गुठळ्या पूर्ण मिक्स करा. तर इथं बघा आता मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे तो रवा आणि प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी अशी दुसरी प्लेट कवर करून तसंच आता एक दीड तास मी ठेवणार आहे. तुम्ही पण कोणत्याही भांड्यात ठेवून त्याला कवर करून व्यवस्थित असं दीड तास ठेवून द्यायचं. आता आपण डायरेक्ट दीड तासानंतरच त्याला बघणार आहोत. तोपर्यंत त्याला एका बाजूला सारून तुम्ही ठेवा. कुठल्याही भांड्यात ठेवलं तरी चालेल, फक्त कवर करा एवढंच आहे. आणि कमीत कमी त्याला दीड तास तरी ठेवणंच गरजेचं आहे. आता हे बघा, मी इथं दीड तासानंतर जेव्हा मी बघते तर अजूनही रव्याने पाक शोषून घेतलेला नाही आहे, म्हणजे घेतला आहे पण पूर्ण असा घेतलेला नाही आहे. हा रवा थोडा थोडा असा चिपचिपा, ओलसर आणि एकदम असा ओलसरच आहे. त्यामुळं दीड तास कमीत कमी तर ठेवा. काही म्हणजे काही काही वेळेला दीड तासामध्ये तुमचा होऊन जाईल, म्हणजे रवा फुलून जाईल, काही काही वेळेला टाईम लागेल.
आता त्याच्यानंतर बघा मी थोडा वेळ अजून ठेवला होता, दीड तास झाल्यानंतर त्याच्यानंतर मी परत आणि अर्धा पाऊण तास ठेवला होता. त्याच्यानंतर हा रवा बघा कसा झाला आहे, तर एकदम असं कडक झालेला आहे. ह्या स्टेजला तुम्हाला असं वाटेल की आपला पाक, आपला रवा पूर्ण खराब झालं की काय, पण असं काहीच होणार नाही आहे. ते कडक होतं, पण ते कडक झाले म्हणजे याचाच अर्थ तुमच्या रव्याने तुमचा पाक पूर्ण शोषून घेतलेला आहे. ते आता मग तुम्ही मोठ्या भांड्यात जर तुम्हाला त्याच्यामध्ये जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही चमच्याच्या शाही साहाय्याने ते काढा. परातीमध्ये होता, मोठ्या प्लेटमध्ये होता, भांड्यात मोठ्या होता आणि ते असं दोन्ही हाताने व्यवस्थित सगळे ते कठीण झालेल्या ज्या गुट्या आहेत त्या व्यवस्थित दोन्ही हाताने सगळ्या फोडून काढायच्या आहेत तुम्हाला त्या. जेव्हा तुम्ही त्या गुटया पूर्णपणे फोडाल तेव्हा तुम्हाला समजेल की हा हे आता लाडूसाठी तयार झालेलं आहे. पण तुम्हाला असं स्ट्रक्चर हवं आहे एकदम कठीण. जव जेव्हा तुम्ही म्हणजे तो पाक मिक्स केलेला रवा बघाल तेव्हा तुम्हाला एकदम कठीण हाताला लागला पाहिजे, तेव्हाच तो रेडी झाला आहे असं तुम्ही म्हणू शकताय. जर तुम्हाला अजूनही ओलसर वाटतोय, मऊ वाटतोय तर तुम्ही अजून थोडा वेळ पुढे ठेवू शकताय, म्हणजे पुढे पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास झाकून कवर करून तुम्ही निवांत ठेवू शकताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. जरी त्याचं मिश्रण गार झालं तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित लाडू होतात. असं नाही आहे की गरम असल्यावरच लाडू होतात, गार झाल्यावरती लाडू होत नाही आहेत. गरम गार झाले तरीही याचे लाडू येतात. तर आता इथं तुम्ही बघू शकताय की किती व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम असं लाडू वळण्यासाठी किती छान मी सगळ्या गुट्या फोडून घेतलेल्या आहेत, किती मस्त दिसतंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नसेल तर तुम्ही स्किप करू शकताय, पण ठीक आहे, त्याचा एक स्वाद, त्याचा एक वास मस्त येतो म्हणून आपण सगळ्या स्वीट पदार्थांमध्ये इलायची टाकतो. तर मी एक चमचाभर वेलची टाकून घेतलेली आहे आणि इथं किशमिश टाकलेली आहे. तुम्ही दुसरं कोणताही ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता बारीक करून चॉप करून टाकू शकताय किंवा किशमिश टाकून, म्हणजे तुमचा तुम्हाला जो ड्रायफ्रूट आवडतो तो तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं नाही आहे की तो घातल्यानंतर लाडू येणार नाहीत वगैरे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही घालू शकताय. फक्त मात्र एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम तुम्ही दीड तासानंतर तुमचं जे मिश्रण आहे किंवा लाडूचं जे आपण तयार केलेलं पाकात घातलेलं मिश्रण आहे ते तुम्ही बघता, जर खूपच पातळ असेल तर त्याच्यापुढे दीड तासानंतरही पुढे तासभर ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित लाडू येतात, घाबरायची काहीसुद्धा गरज नाही आहे. आणि जर दीड तासातच झाले तर व्यवस्थित लाडू वळू शकता. हे बघा, आपलं दीड तासात झालं नव्हतं तर आपण त्याच्या पुढे आणि अर्धा पाऊण तास मी एक्स्ट्रा ठेवलं होतं, तर आता किती छान लाडू येत आहेत बघा.
जेव्हा तुमचा रवा तो पूर्णपणे पाक शोषून घेईल तेव्हा तुमचे लाडू एकदम मस्त छान असे होतील. वळायलाही खूप मस्त सोपे आणि साधे. बघा काही सेकंदातच आपला लाडू वळून झालेला आहे. कोणतंही कष्ट नाही, कोणतंही म्हणजे असं जास्त काही करावं लागत नाही आहे. सोपे साध्या पद्धतीने आहे. फक्त एवढंच की त्याच्यामध्ये पाक घातल्यानंतर तुम्ही जर रव्याने पाक लगेच शोषून घेतला नाही तर तुम्ही लगेच घाबरून जाऊ नका आणि थोडा वेळ ठेवा. दीड तासानंतर तुम्ही आणि एक अर्धा तास किंवा आणि एक तासभर नंतर ठेवला तरीही तसंच चालेल कव्हर करून. तर त्याच्यानंतर रवा जेव्हा तुमचा पाक शोषून घेईल तेव्हा व्यवस्थित तुमचे लाडू येतील. त्यामुळे घाबरण्याची काहीही गरज नाही आहे. लाडू व्यवस्थित तुम्ही जर ह्या प्रमाण वाप हा प्रमाण वापरून जर केले तर लाडू तुमचे छानच होतील. तर असे आता सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्याच्यावरती फक्त गार्निश करण्यासाठी मी आता किशमिश लावलेली आहे. तुम्ही कसंही कोणतंही ड्रायफ्रूट वापरून करू शकताय, असं काही नाही आहे. पण किती छान दिसतायत, किती छान झालेत. तुम्ही कोणत्याही साईजने बनवू शकता. तुम्ही मोठी साईज करू शकता, ह्याच्यापेक्षा छोटी करू शकताय, तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडतील त्या साईजमध्ये करू शकताय. तर तुम्हाला पाहिजे असेल तर किशमिश यूज करा, नसेल नाही केली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही बघू शकताय किती मस्त लाडू झाला. हे बघा, मी एक लाडू फोडून पण तुम्हाला दाखवते. ते एकदम आतून मऊ मऊसूद असा मऊसूद आहे. खाल्ल्यानंतर तोंडात विरघळेल असा. कोणीही खाल्ला लाडू तर म्हणेल की वा किती छान लाडू झालाय असं, अशी तुम्हाला कॉम्प्लिमेंट मिळून जाईल. इतका छान आणि सोप्या पद्धतीने बनतोय. बघा किती वा मस्त सुरेख दिसतोय लाडू. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, खूप मस्त लाडू बनतील.